अण्णा, काय सांगाल? आज अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता पदाधिकारी मेळावा होता. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक गोष्टी या ठिकाणी चर्चेला आलेल्या पाहायला मिळाल्या. तुमचं भाषण देखील अनेक तडफदार असं झालं. एकंदरीत काय प्रतिक्रिया द्याल?
नाही, येत्या वीस तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय अजितदादा हे आपल्या तळेगाव दाभाडे नगरपालिकेची प्रशासकीय इमारत आणि शिवशंभू स्मारक असेल, लोणावळा शहराची ग्रामीण आणि शहराच्या पोलीस स्टेशनची इमारत, आपल्या वडेश्वरच्या आदिवासी बांधवांच्या करता विद्यार्थ्यांकरता ज्या इमारती उभ्या केल्या त्यांचं उद्घाटन, त्यानंतरनं इंद्रायणी पुला इंद्रायणी नदीवरच्या पुलांचे काही उद्घाटन आहेत. जवळपास साडेपाचशे ते सहाशे कोटी रुपयाच्या कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा आदरणीय अजितदादांच्या शुभ हस्ते होतोय. आणि ह्या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ असतील, महाराष्ट्रातील मंत्रिमंडळातले अनेक मंत्री महोदय, मग त्यामध्ये पंकजाताई आहे, चंद्रकांतदादा पाटील, माणिकराव कोकाटे, त्यानंतर सन्माननीय मंत्री दिलीप मामा भरणे असे अनेक मंत्री महोदय आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने येणार आहेत. आणि आपण हा कार्यक्रम एक दिमागदार सोहळा अशा पद्धतीचा करण्याकरता आज कार्यकर्त्यांना देखील आवाहन केले की आपण सर्वांनी तिथे उपस्थित राहावं.